राहुल अण्णा पाटील यांच्यातर्फे मला कॉमेंट्रीसाठी 500 रुपये आणि कोच साहेब जे 5 आहेत त्या सर्वांना 500 रुपयाचं बक्षीस. काजी वस्तादांनी सूचना दिलेली आहे. शबाश.
हे बघा, सगळ्यांना विनंती आहे, शेवटची कुस्ती आहे, शांततेत सगळ्यांनी कुस्ती बघायची आणि कुस्ती बघत बघत मधल्या सरांच्या कॉमेंटरीचा सुद्धा या ठिकाणी ऐकायची आहे व्यवस्थित. त्यामुळे सगळ्यांनी शांत बसून या ठिकाणी कोणीही न डिस्टर्ब करता फक्त कॉमेंट्री आणि कुस्ती बघायची आहे. कोण बुलेटचा मानकरी, कोण गदेचा आणि कोण स्प्लेंडरचा मानकरी. सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी खाली बसून घ्या, आता खाली बसून घ्या आणि कुस्ती बघा सगळ्यांनी.
कुस्ती सुरू झाली, नजरेला नजर भिडली, पोलादी मनगट मनगटाला भिडली आणि डोक्यातल्या आणि ओ बच गयो. दुहेरी पटाला लागले होता रविराज आणि जयदीप त्यातून उठून जाण्याचा प्रयत्न करायला लागलेला आहे. ताकदीचा पुरेपूर फायदा घेण्याचा प्रयत्न. शबाश शबाश, टाळ्या करा सर्वांनी, टाळ्या ब ब ब ब ब ब ब.
टाळ्या.
जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा. जयदीप निघून गेला. टाळ्या करा की सर्वांनी. बळ, बुद्धी आणि चातुर्य ज्याच्या अंगात आहे त्याची कुस्ती आहे. कुस्ती सम्राट 51 गदेचे मालक अस्सल पैलवान असलम काजी वस्ताद न्यायदेवतेची भूमिका साकारतात आणि सुंदर कुस्ती आखाड्यामध्ये सुरू आहे. पोलादी मनगट मनगटाला भिडलेले आहेत आणि डोक्यातल्या विचारानं कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. जवळजवळ 60-65% आसपास कुस्ती रविराजच्या बाजूने आली होती, पण जयदीपनं हार मानलेली नाही. ही त्रिमूर्ती केसरीला झालेली कुस्ती, परत यामध्ये भैरवनाथ केसरी सुनीलजी केकान, इंडियन आर्मीचे जवान, भारताच्या सरहद्दी उतरून कुस्तीचा आनंद घेतात. त्यांच्याकडून कुस्ती कॉमेंट्रीसाठी 500 रुपयाचं बक्षीस, मी त्यांचा आभारी आहे. दोन्ही चोख पवित्रा उजवा ठेवून पुढे लढायला लागलेले आहेत. अनेक भारतातले तुल्यबळ पैलवान ह्यांच्याबरोबर लढावे असे महाराष्ट्राच्या कुस्ती शौकीनांना वाटतंय. ही कुस्ती महाराष्ट्रात घेतल्यानंतर प्रेक्षकांची अलोट गर्दी होईल अशी स्थिती असते. कुस्ती क्षेत्रात दीर्घकाळ हे दोन पैलवान महाराष्ट्राचं नेतृत्व करतील.
असे दोन वाघ मौजे परिते, तालुका माढा, जिल्हा सोलापूर मध्ये जवळजवळ ही बुलेट गाडी रॉयल इन्फिल्ड आणि स्प्लेंडर प्लस गाडी याचा मानकरी कोण होईल? आणि स्वर्गीय रंगनाथ अण्णा पाटील यांच्या स्मृतीप्रित्यर्थ पिंटू पाटील सरपंच यांच्याकडून ही गदा, ती गदा आखाड्यामध्ये फिरायला लागलेली आहे. हनुमंत भोसले सरपंच ती गदा खांद्यावरती घेऊन मोठ्या उत्साहामध्ये ती गदा गावकरी आज देणार आहेत. लाखो रुपयाची कुस्तीवरती खर्च करणारी माणसं या गावात आहेत. अनेकांनी देणगीदारांनी वर्गण दिली, देणगीदारांनी सहकार्य केलं. कुस्ती मैदान लोकाश्रयाच्या माध्यमातून पार पडतंय. पुनर्वित्तम पुनर्मही पुनर्भार्या येत सर्व पुनर्लभ्य न शरीर पुन्हा पुन्हा. ज्याचं शरीर दुबळा आहे, करोडोचं साम्राज्य असू द्या, त्या संपत्तीचा तुम्हाला आनंद घेता येत नाही. तुमच्याकडे लँड क्रुझर गाडी आहे आणि तुमचा मणका बाद झाला आहे. तुम्ही कारखान्याचं चेअरमन आहे आणि तुम्हाला शुगर झाली आहे. 100 पोती ज्वारी झाली आहे, डॉक्टरनं सांगितले ज्वारी भाकर खाऊ नको. शेंगदाणवाल्या राहुलांना गदा घेऊन फिरा जरा आतमध्ये, या आतमध्ये अण्णा, या जरा या, ती गदा तुम्हाला बळ देईल. पाटील फॅमिलीतर्फे गदा आहे. शबाश बेटा जयदीप, बेटा रविराज, ही कुस्ती तर गुणावर होणार नाही. ही कुस्ती मैदानी चितपटीची कुस्ती होईल. प्रतिस्पर्ध्याची जमिनीला पाठ लावणे ही हनुमंती कुस्ती या महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाय गिस्सा, धक्का गिस्सा, फौजदारी गिस्सा, नोंदर काढून गिस्सा, निकाल, चडीटांग, बाहेरवाली, उलटी, मछली गोटा असे डाव सर्व तुम्हाला दिले जातात. या महाराष्ट्राच्या महान मल्लाला म्हणून तर आखाड्यामध्ये पंचाची भूमिका साकारायची संधी प्राप्त झालेली आहे. कुस्ती सम्राट असलम काजी एक असं नाव आहे या महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रात. असं एकही गाव नाही तिथं असलम काजी या पैलवानचा घाम त्या मैदानामध्ये गेलेला नाही. असा एक महान मल्ल या माढा तालुक्याच्या कुस्तीची उंची वाढवणारा पैलवान गंगावेस तालीम कोल्हापूर आणि पंढरपूरचा विठ्ठल आखाडा. जसा रविराज चव्हाण विठ्ठल आखाड्यातून काका पवारांच्या स्वाधीन झाला. तसं कुस्ती सम्राट असलम काजी वस्ताद हे विलास कंडरे अप्पांच्या माध्यमातून कोल्हापूरच्या विश्वासदादांच्या स्वाधीन झाले. तसे नारायणाबा पाटील, स्वर्गीय बालारप्पी शेख, छोटे रावसाहेब मगर, स्वर्गीय दत्ताप्पा वाघमारे, सिद्धू साखरे, सुभाष गुळमे शिवदडेचे करकमचे अशी जी मोठी नावं होती त्यातले नारायणाबा पाटील सोलापूरला 59 मिनिट बालारप्पी शेख बरोबर लढले. ज्या बालारप्पी शेखनं, मी ज्या पुळूचा आहे त्या पुळूचे बालारप्पी शेख 1985ला करतार बरोबर 1.5 लाख रुपये घेतले त्या बालारप्पी शेखनं. त्या नारायणाबा पाटलांची आणि बालारप्पी शेखची सोलापूरला 59 मिनिट कुस्ती होऊन कुस्ती बरोबर सुटली होती. हा इतिहास महाराष्ट्रात आणि त्यांचा पुतण्या जयदीप पाटील आखाड्यात लढतोय. ही महाराष्ट्रातली तुल्यबळ घराणी आहेत. पंढरपूरचं, बाबळगावचं चव्हाण कुटुंब, त्या रविराजचा बाप इथं आलाय बघा. कुठे बसले तो राजाभाऊ? एक शेतकरी माणूस, शेती करून 5-7 एकराची शेती. शुभम चव्हाण म्हणून या रविराजपेक्षा सुद्धा क्रेज अतिशय उत्कृष्ट होती. येता का राजाभाऊ इकडे पुढे जरा चालत या जरा. हातपाय हल्ले की हृदय पळत. उठा की या. या पिक्चरचा हिरो दिसतो पण डायरेक्टर दिसत नाही. विकी कौशल्य अख्ख्या देशानं बघितला. लक्ष्मण उत्तेकर कोणाला माहित नाही. अर्चिन परशी अख्ख्या देशानं बघितली पण नागराज मंजुळे बघायला मिळत नाही. या की तुम्ही राजाभाऊ, या की चालत, हातबल होऊ नका. रविराज देशात मिर्झा बरोबर लढलाय. या की आतमध्ये या इकडं. लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, ऐशी कळवळल्याची जात कळी लाभाविने प्रीत. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, "A good father better than 100 teachers." 100 टीचरपेक्षा बाप नावाचा डायरेक्टर जर मागं उभा असला तर मुलं हिरो बनतात. लेखक, गायक, पटकथा दिग्दर्शक हे दिसतच नाही अभिजित, हिरो दिसतो डायरेक्ट. हा शांभवी पाठक आणि कपूर नावाचा जो वैमानिक होता त्या वैमानिकाला काय अडचण आली ह्या ब्लॅक बॉलच्या माध्यमातून येईल. अजितदादा तर निघून गेले. गर्दनखेच सुरू आहे, चौदंडी सुरू आहे. काठीची गाडी निघालेली आहे, गाडीकडे जावा. शबाश.
लय अवघड हाय गड्या उमगाया बाप. पोराचं कर्तृत्व मोठं झालंय, पण वडिलांची त्याच्या मागची काळजी, त्याच्या मागचा संघर्ष.
हो.
हो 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 हो. हनुमंत मिसाळ पैलवान यांच्या हातातले जे व्यक्ती आहे का ते रविराज चव्हाणचे वडील आहेत. टाळ्या वाजवा की त्या बापासाठी. हा बाप आहे बघा. हे नको हलगेवाले, चला फास्ट खाली. हलगेवाल्याला विश्रांती घेऊ द्या. उद्याच्या 17 फेब्रुवारीला या रविराज चव्हाणची इराणच्या मिर्झाची कुस्ती पुण्यामध्ये चरोलीला महेशदादा लांडगे साहेबांनी घेतली आहे. चरोलीमध्ये आळंदी देवाची चऱ्होली. मिर्झा इराणची आणि महेंद्र गायकवाडची कर्नाटकात एक कुस्ती झाली बघा. तो मिर्झा देशात कोणालाच ऐक नाही. परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. खाली बसाओ, खाली बसा, खाली बसा. पहिला दोघांनी एक एक डाव एकमेकाचा परतवून लावलेला आहे आणि कुस्तीची इतपटीची असल्यामुळं त्यांना दीर्घकाळ कुस्ती करून आपला आत्मविश्वास दाखवावा लागल. पृथ्वीराज भैयानं जेऊरच्या कुस्ती क्षेत्रामध्ये वडिलांचा वारसा चालवण्याचा प्रयत्न केला. छोटं मोठं यश आलं, पण जयदीपला जे आबांना यश आलं त्या धर्तीवरती यश मिळवण्याचा प्रयत्न हा राजू अण्णांचा चिरंजीव आहे. आणि शुभमला महाराष्ट्राच्या 92 किलो वजन गटामध्ये सुवर्ण पदक पटकावता आलं. ब, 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 वो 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 आणि शबाश, दोनों बच गए. टाळ्या करा टाळ्या. आणि हाजीर तो वजीर, वाहेगुरु. ढाक ढाक जयदीप पाटील बाहेरवाली छडी टांग लावून भैरवनाथ केसरी बुलेट गाडीचा मानकरी ठरलेला आहे.
झाले.
परित्यामध्ये रविराज चव्हाण वती जयदीप पाटीलनं रोमहर्षक विजय मिळवलेला आहे. आमदार नारायणआबा पाटलांचा पुतण्या आणि विश्वासदादा हरगोलेंचा पट्टा संपलेल्या कुस्तीमध्ये विजय. सर्व यात्रा कमिटी चला बेटा रविराज, जरी हार झाली असली तरी कुस्तीतलं अस्तित्व रविराजचं संपू शकत नाही. जयदीप पाटील आजच्या मैदानचा सर्वश्रेष्ठ पैलवान, बुलेट गादीचा मानकरी ठरलेला आहे. अनिल सलगर यांच्यातर्फे पैलवान जयदीप पाटलाला 500 रुपयाचं बक्षीस.